1 वाजेपर्यंत आपलं हे चालणार आहे. म्हणजे हे आमचं आत्मक्लेश आंदोलन आता हे झालं, हे आमचं आत्मक्लेश आंदोलन झालं. आता इथनं पुढचं जे आंदोलन होईल, पण राज्याच्या जलसंपदा विभागाचे मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी बुधवारी आपल्याला, मंगळवारी, सॉरी, मंगळवारी का बुधवारी, बुधवारी मीटिंग बोलवलेली आहे. निश्चितपणे त्यामध्ये काही ठोस भूमिका झाली तर निश्चितपणे ठीक आहे, नसलं तर पुढचा जो टप्पा आपला असेल तो कोगनोळी टोल नाक्यावर हायवे बंद. कारण जोपर्यंत आम्हाला जसं महाराष्ट्र सरकार आम्ही नुसतं आत्मक्लेश करायचा नाही, तर ज्याला पाण्याचा लाभ होणार आहे त्याला सुद्धा आमची एकंदरीत तीव्रता ही कळली पाहिजे. कर्नाटकला सुद्धा आमची जर आमचं जर हे तीव्रता जर कळली नाही तर ह्याचा काही सुद्धा उपयोग नाही. नुसतं आम्ही आमचा आत्मक्लेश करण्यामध्ये काही फायदा नाही. येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी म्हणून सुद्धा जो जो लढा उभा करायला लागेल त्यासाठी म्हणून निश्चितपणे सगळे गट तट पक्ष विसरून आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणानं काम करण्याचा निर्णय घेऊ. मगाशी खासदार धैर्यशील माने साहेबांनी सुद्धा सांगितले, केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी बैठक लावली. येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसामध्ये याचा निर्णय कुठल्याही परिस्थितीत लागला पाहिजे आणि राज्य सरकारनं काय भूमिका घेणार आहे याची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये स्पष्टता आली पाहिजे. नसलं तर 15 दिवसानंतर ह्याच्यापेक्षा सुद्धा पुढचं आंदोलन करायची तयारी आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणानं ठेवूया, एवढं आपल्याला यासाठीच म्हणून सांगतो. आणि ह्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी वज्रमूठ आपण इथं ताकद ही या सगळ्या केंद्र सरकार असेल, कर्नाटक सरकार असेल किंवा कुठलं सरकार आहे ह्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, पण ही अलमट्टीची उंची वाढू द्यायची नाही. यासाठी म्हणून भले अलमट्टीत जाऊन जरी आंदोलन करायला लागेल, आणि ही आपली एकंदरीत सातत्यानं परंपरा आहे. सीमा भागाच्या वेळा सुद्धा सातत्यानं महाराष्ट्रामधनं घुसून आपण कर्नाटकामध्ये आंदोलन केलंय. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जर अलमट्टीला जाऊन आंदोलन करायचं झालं तरी सुद्धा आपण तेवढीच ताकद आणि तेवढी जिद्द आपल्यामध्ये बाळगूया, एवढंच सांगतो आपल्याला. आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.